दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक बावीस सप्टेंबर रोजी जुन्या वादामुळे पाथर्डी गावात एक धक्कादायक खून घडलाय. रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान नटेश विजय साळवे, राहणार विल्लोळी, तालुका Nashik याला सहा जणांनी धारदार शस्त्राने वार करून ठार केले. ही घटना काझी मंजिल इमारतीसमोर घडली आहे आणि परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. शशिकांत गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी अत्यंत तात्काळ कारवाई करत अवघ्या एका तासात सहा आरोपींना गजाआड केले. आरोपींच्या नावांमध्ये यश उर्फ आयुष दोंदे, प्रफुल्ल दोंदे, दुर्गेश शार्दूल, रोहित वाघ, गौरव दोंदे आणि करण बावळ यांचा समावेश आहे. सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांना police कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास police निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सोनार करत आहेत. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे परिसरात नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय आणि वरिष्ठ police निरीक्षक अशोक शर्माळे तसेच इंदिरानगर police कर्मचाऱ्यांचे कौतुक केले आहे. या घटनेने परिसरात सुरक्षेबाबत चिंता वाढली असून नागरिकांना सुरक्षा पुरवण्याचे आश्वासन पोलिसांकडून देण्यात आले आहे. अधिक माहितीची प्रतीक्षा आहे. संकेत भंगाळेसह प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.